विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ volta यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन सतराशे पंचेचाळीस ते इसवी सन अठराशे सत्तावीस. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. विद्युत ऊर्जे वाचून जीवन, ऐसा विचार करील कोण. विद्युत निर्मिती वाचून जगव्यवहार थंडावती. विजेचा अखंड स्रोत कैसा निर्मावा नव्हते ज्ञात. व्होल्टाने जाणीले गुपित, विद्युत घट निर्मिला. विद्युत रसायना घेऊन धातूंचे अग्रयोजून, त्यासी एकमेका जोडून विद्युत धारा मिळविली. व्होल्टाचे हे सूत्र मूळ विस्तारिले समूळ. स्थायू घटांचा आला काळ, परिमूल मंत्र तोची राही. व्होल्टाचे कार्य महान, नतमस्तक थोर सान. विद्युत दाबाशी त्याचे नाम सर्वथा योग्य असे. विजेच्या शोधाने मानवाच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणली याबद्दल मुळीच शंका नाही. आज विजे वाचून जगातील बहुतांशी व्यवहार होऊ शकणार नाहीत. किंबहुना वीज हा जीवनाचा अंगभूत घटक बनला आहे. या विजेविषयीचे संशोधन ज्या महान संशोधकांनी केले त्यात volta यांचा समावेश आहे.
volta यांनी विद्युत घट तयार करून दाखवला. या विद्युत घटांची रचना करून त्यातून विद्युत प्रवाह मिळवण्यात ते यशस्वी ठरले. विद्युत घटाच्या निर्मितीचे श्रेय volta यांना दिले जात असले तरी पर्शियन लोक दोन हजार वर्षांपूर्वी विद्युत घटाचा वापर करीत अशीही नोंद आढळते बरं का. volta यांनी निर्माण केलेला विद्युत घट हा रासायनिक द्रव वापरून तयार केला होता. आज स्थायू घटकांचा वापर करून विद्युत घट बनवले जातात. मात्र volta यांनी शोधलेले तत्व हाच त्यांचा आधार आहे. volta यांचे कार्य खरोखरच महान आहे. त्यामुळेच विद्युत दाबाच्यासाठी जे एकक वापरतात, एकक म्हणजे युनिट, त्यास व्होल्ट असे नाव आहे. त्यांचा झालेला हा गौरव निश्चितपणे योग्य असाच आहे, यात मुळीच शंका नाही. आणि या गौरवामुळे त्यांचं नाव चिरंतन राहील. जस्त आणि तांबे या दोन धातूंच्या तारांचा वापर करून रासायनिक द्रव्याच्या सहाय्याने विद्युत निर्मिती करता येते हे volta यांनी सप्रमाण सिद्ध केले. धातूंचे चौकोनी आकाराचे दोन पत्रे घेऊन त्यामध्ये विद्युतरोध असणारा पदार्थ ठेवल्यास त्या दोन बाजूस निर्माण होणारा दाब आणि विद्युत भार यांचा संबंध असतो हे त्यांनी दाखवून दिले. विद्युत घटाच्या निर्मितीमुळे विद्युत निर्मितीचा एक नवीन शोध अस्तित्वात आला. कमी दाब आणि विद्युत प्रवाह ज्या ठिकाणी आवश्यक असतो अशी उपकरणे तयार करणे त्यामुळे शक्य झाले. विद्युत घटाच्या वापरामुळे अनेक क्षेत्रांमध्ये क्रांतिकारक बदल घडून आले. प्रकाश मिळवण्यासाठी वापरला जाणारा टॉर्च, रेडिओ, त्याचप्रमाणे अलीकडच्या काळात वापरले जाणारे मोबाईल, रिमोट कंट्रोल ही आणि इतर उपकरणे विद्युत घटांचा वापर करतात. हे विद्युत घट volta यांनी प्रथम तयार केलेल्या विद्युत घटापेक्षा खूपच प्रगत आणि वेगळे असले तरी विद्युत घटाच्या निर्मितीची सुरुवात volta यांच्या संशोधनातूनच झाली हे मान्य करावे लागेल. volta यांच्या काळातच लुई गॅल्व्हानी हा शास्त्रज्ञ बेडकावर प्रयोग करीत होता. धातूंच्या तारांचा वापर करून बेडकाच्या स्नायूचे कार्य समजावून घेत असताना प्राण्यांमध्येही विद्युत असते असे प्रतिपादन त्यांनी केले. volta यांना मात्र ही कल्पना मूर्खपणाची वाटली, म्हणून गॅल्व्हानीवर त्यांनी टीकेचा भडीमार केला. परंतु लुई गॅल्व्हानी यांनी केलेले प्रतिपादन सत्य असल्याचे विसाव्या शतकाच्या प्रारंभी दिसून आले.
विद्युत प्रवाह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेता येतो हे दाखवण्यासाठी volta नी अभिनव प्रयोग केला बरं का. धातूंच्या तारांचा वापर करून त्यांनी कोमो ते मिलान असा पन्नास किलोमीटर अंतरावर विद्युत प्रवाह नेऊन त्याच्या साहाय्याने त्या ठिकाणी पिस्तूल उडवून दाखवले. या त्यांच्या कल्पनेतूनच पुढे टेलिग्राफची कल्पना साकार झाली. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना सन्मानही प्राप्त झाले. त्यांना काउंट ही पदवी नेपोलियन यांनी दिली, तर इटालियन सरकारने दहा हजार लिरे या इटालियन चलनी नोटेवर त्यांचे छायाचित्र छापून त्यांचा सन्मान केला. श्रोते हो, ovi gau vidnyanachi या मालिकेत आज आपण ऐकलत शास्त्रज्ञ volta विषयी. व्होल्टमीटर वापरताना किंवा व्होल्ट हे युनिट अर्थात एकक वापरताना तुम्हाला त्यांची आठवण नक्कीच होणार, हो ना? आजचा हा भाग सादर केला डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.